नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
आमचा विमा
मिळालाच पाहिजे. आमचा विमा हक्काचा विमा मागील अनुदान मागील अनुदान
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. शेतकरी संघटनेचा
विजय असो.
रेणापूर तहसील कार्यालयात शेतकरी संघटनेचा ठिय्या, जिल्हाध्यक्ष गजानन बोळंगे यांच्या नेतृत्वात केले आंदोलन. दुष्काळी अनुदान, विमा व उसाच्या भावासाठी आंदोलन. मागण्या मान्य न झाल्यास तहसील कार्यालयाला टाळे ठोकण्याचा इशारा. शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान देण्यात यावे, विम्याची रक्कम अदा करावी व उसाचा भाव एकतीस रुपये प्रमाणे काढावा या मागणीसाठी शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हाध्यक्ष गजानन बोळंगे यांच्या नेतृत्वाखाली एकतीस मे रोजी दुपारी लातूर जिल्ह्याच्या रेणापूर तहसील तहसील कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात आले. सदरच्या मागण्या मान्य नाही झाल्यास येत्या काळात रेणापूर तहसील कार्यालयाला टाळे ठोकण्यात येईल, असा इशारा शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष गजानन बोळंगे यांनी एका निवेदनाद्वारे दिला आहे. या आंदोलनात शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड घोषणाबाजी केली आणि रेणापूर तहसील कार्यालयात ठिय्या दिला. ज्या शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान मंजूर झाले आहे त्यांची के वाय सी करून देखील एक महिना उलटून गेला तरी त्यांचे पैसे त्यांच्या बँक खात्यावर पडले नाहीत, याची कारणे काय आहेत, हे सर्व कारणे लेखी स्वरूपात द्यावी. तसेच गावनिहाय किती अनुदान मिळाले, किती लोकांना मिळाले नाही याची शहानिशा तलाठी यांनी गावागावात जाऊन करावी, अशा या आंदोलनाच्या मागण्या होत्या. जर या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर येत्या दहा जून रोजी रेणापूर तहसील कार्यालयाला टाळे ठोकून पिंपळफाटा रेणापूर येथे भव्य असा रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा किसान सेनेचे व शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष गजानन बोळंगे यांनी दिला आहे. या आंदोलनात रेणापूर तालुका अध्यक्ष सचिन निकम पाटील, कार्याध्यक्ष बाळासाहेब भंडारे, संपर्क प्रमुख दत्ताजी शिंगडे, तालुका उपाध्यक्ष अच्युत करमुडे व शेतकरी गोविंद माने, उपसरपंच खलंग्री ज्ञानोबा वाघमारे, दिलीप बोकडे, सोपानराव रामराव लहाने माकेगाव, रेणापूर तालुका अध्यक्ष सचिन निकम पाटील, अशोक आगरकर, ज्ञानोबा काळे, देशमुख निशांत, अरविंद घाडगे कुंभारवाडी, विठ्ठल येलाले, तुकाराम येलाले, प्रशांत गाडगे, ईश्वर बंडापले यांच्यासह रेणापूर तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमचं अनुदान आमचा विमा
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.